ये गेली पाय, ये पाय पाय सांगाल ना गाडीचं काम खराब आहे. वरतून पत्थर उडलाय बरं, वरतून नाही.
अंडी कुठे पहिली?
यातील जो आरोपी आहे सलीम बेग, याच्यावर एक दोन महिन्यापूर्वी पण याच्या राहत्या घरी इकडे तिकडे गुन्हे दाखल के करण्यात आलेले यांच्या विरुद्ध. आणि आज जे घटना घडली त्याच्यात ओमिनी गाडीत प्रथमदर्शनी असं दिसतंय की ओमिनीत गॅस भरताना स्फोट झालेला आहे. चार पाच सिलेंडर पडलेले इथं याच्यात नाशवंत अवस्थेमध्ये. नंतर एक मोटरसायकलचं पण नुकसान झालेलं आहे. जीवितहानी वगैरे याच्यात काही झालेली नाही आहे, परंतु पोलिसांच्या वतीने मागील दोन तीन महिन्यात दहा बारा ठिकाणी अशा रेड करून आपण यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहे. तर यापुढे याच्यापेक्षा कठोर कारवाई करण्यात येईल आणि जनतेला आव्हान आहे का असं बेकायदेशीररित्या जिथेही कुठं गॅसची अशी चालू असेल त्याबाबत पोलिसांना तात्काळ करावा, माहिती द्यावी व तसेच अशा ठिकाणी कोणीही गॅस भरू नये ज्याच्याने आपल्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो.
अशा ठिकाणी काही माहिती मिळाली का?
जर याच्याचवाला जर निश्चित दोषी असेल त्यालासुद्धा आरोपी करून त्याबाबत शासनाला अहवाल त्याचा पाठवण्यात येईल.